सागर आणि मयुरीचा जाण्याचा दिवस ठरला. विमानाची तिकीटं पण बुक झालीत. दोनच दिवसांनी जायचे होते, त्यामुळे सागरने मयुरीला सामान पॅक करायला सांगितले. गावाला जायचे तर जायच्या आधी आईबाबांना भेटायलाच हवे. सकाळी नाश्ता झाल्यावर ती लगेच छान तयार झाली आणि माहेरी जायला निघाली. सागरला पण तिने सोबत चालण्याचा आग्रह केला, पण जायच्या आधी काही महत्वाची कामं संपवायची आहेत म्हणून तो सोबत जायला नाही म्हणाला. मयुरी थोडी हिरमुसली झाली. ती आईला भेटून येते म्हणून सासूबाईंना सांगायला गेली तर त्यांच्या खोलीचे दार बंद होते. बराच वेळ आवाज देऊन पण त्या बाहेर आल्या नाहीत. मयुरीने त्यांना फोन केला तर त्यांनी फोन पण नाही उचलला. शेवटी तिने त्यांच्या फोनवर मेसेज केला आणि निघाली. मयुरी एकटीच कॅब करून घरी पोचली. गेटमधून आत शिरताच तिला आजोबा झाडांना पाणी घालताना दिसले. त्यांना बघून मयुरीने त्यांना मिठीच मारली. त्यामुळे त्यांच्या हातून पाण्याचा पाईप खाली पडला आणि दोघेही मस्त ओले झाले. मयुरी तर मोठ्याने हसायलाच लागली. आजोबाही हसू लागले. सारी आबा म्हणून म्हणत मयूने त्यांना नमस्कार पण केला. तिचा आवाज ऐकून आजी बाहेर आली आणि म्हणाली, काय हे मयुरी तुझं वागणं, आता पोरकटपणा कमी कर जरा. आजीला बघताच आजी असं म्हणून मयुरीने आजीला पण मिठी मारली. आत घरात जाऊन तिने बाबांना शोधले, पण बाबा घरी नव्हते. मग तिचा मोर्चा आईकडे म्हणजे स्वयंपाकघराकडे वळला. आई, बाबा कुठे गेलेत ग? अगं तू येणार म्हणून तुझ्या आवडीचे रसगुल्ले आणायला गेलेत. काय रसगुल्ले? मयू, अगं सागर नाही आला. कुठे स? काम होतं म्हणे. मग मी पण काही आग्रह नाहीच केला. आल्यापासून मयुरीची अखंड काही ना काही बडबड गप्पा टप्पा सुरूच होती. दुपारची जेवणं ही गप्पांमधून आणि हास्य विनोदात पार पडली. दिवसभर सगळ्यांसोबत मयुरीचा दिवस मज्जेत गेला. आई आणि आजीने तिला लवकर उठत जा, स्वयंपाक नीट मनापासून करत जा अशा एक ना अनेक सूचना केल्या. आजीने तर तिला घरात रिकामी बसून राहू नको, काहीतरी शिक, नोकरी, व्यवसाय कर अशी सक्त ताकीदच दिली. मयूसाठी आईने खूप सारे फराळचे पदार्थ सोबत न्यायला केले होते. आई बाबांच्या आग्रहावरून मयुरी रात्री तिथेच थांबली. तिने सागरला पण फोन करून तसे कळवले. सागरने पण काहीच जास्त फिने बोलता ठीक आहे असे म्हणून फोन बंद केला. तिने सासूबाईंना पण रात्री मी आईकडे राहते आहे असा फक्त मेसेज केला, पण त्यांनी काहीच रिप्लाय केला नाही. मयुरीला तर सगळे गूढच वाटत होते. तसे तिने आईला बोलूनही दाखवले, पण आई त्यावर काहीच बोलली नाही. त्यामुळे मयुरीचे मन अस्वस्थ झाले. रात्री कितीतरी वेळानंतर तिला झोप लागली.